जलजीवन मिशनच्या कामांना परिपूर्ण प्रस्तावांसह नव्याने मान्यता घेणार, कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता भासणार नाही यासाठी आदिवासी विकास विभाग कटिबद्ध, डॉक्टर विजयकुमार गावित. नंदुरबार, दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस. जलजीवन मिशन अंतर्गत दोन हजार एकवीस मध्ये ग्रामसभेची मान्यता न घेता त्रुटीयुक्त सर्वेक्षणातून कामे मंजूर केल्याने जलजीवन मिशनची जिल्ह्यातील कामे अपूर्ण राहिली आहेत. येणाऱ्या काळात जलजीवन मिशनच्या कामांना परिपूर्ण प्रस्तावांसह नव्याने मान्यता घेणार असून त्यासाठी कुठल्याही प्रकारच्या निधीची कमतरता भासणार नाही, यासाठी आदिवासी विकास विभाग कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले आहे. ते काल जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामासंदर्भात आयोजित आढावा बैठकीत बोलत होते. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार, सहाय्यक जिल्हाधिकारी नतीशा माथुर, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, जलजीवन मिशनचे कार्यकारी अभियंता अजय पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचारी या बैठकीला उपस्थित होते. Bureau report, Nandurbar.
जे सुटून गेलेले पाडे, वस्त्या, त्याचबरोबर त्याच्यामध्ये विज विजेचं एस्टिमेट त्याचा समावेश न करणं किंवा जे काही आपण गावामध्ये न टाकणार आहोत तर त्या ठिकाणी जे खोदकाम झालं असेल त्या ठिकाणी न टाकल्यानंतर कॉन्क्रिटीकरण करणं, या सर्वांचं एस्टिमेट करून आपण सबमिट करायला सांगितलं आहे. त्याच्यामुळे हे जेव्हा सर्व सबमिट होईल त्यावेळेला मंजुरी आम्ही शासनाकडून घेऊ आणि हे सर्व पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी पूर्ण करू.